राजकारण कशासाठी असतं? सामान्य लोकांसाठी, गोरगरिबांसाठी असतं. आज माण खटावमधली जनता दहशतीखाली आहे, घाबरलेली आहेत, पोलिसांचा अत्याचार चालू आहे, हिटलरशाही सुरू आहे. पण मला एक म्हणजे आता हा माझा व्हिडिओ बनवत असतानाच जयकुमार गोरे यांचे जे विरोधक आहेत, राजकीय विरोधक Anil Desai, हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. तर तो जाहीर सोहळा दहिवडी येथे होतोय. तर हे Anil Desai जे आहेत ते तरी ह्या माण खटावमधल्या अत्याचाराविषयी बोलणार का? बोलतील असं मला वाटतंय, कारण हे फार डोक्यावरून पाणी गेलेलं आहे, फार अत्याचार होतोय. आणि मला वाटतंय Anil Desai जाहीर कार्यक्रमात बोलतील, त्यांनी बोललं पाहिजे, माझी अपेक्षा आहे त्यांनी बोललंच पाहिजे. ही बाब माननीय उपमुख्यमंत्री Ajit Pawar साहेब यांच्या समोर निदर्शनास आणून दिली पाहिजे. माण खटावच्या जनतेने अजित पवारांना सवाल केला पाहिजे. ते येत आहेत माण तालुक्यात तर त्यांना सवाल केला पाहिजे की तुमचं सरकार असं खोटे गुन्हे दाखल करतंय, पोलीस अत्याचार करतायत, पोलीस हिटलर सारखे वागतायत. आणि अजित पवारांनी सुद्धा याच्यावर बोललं पाहिजे. अजित पवारांना लोकांनी सवाल केला पाहिजे, अनिल देसाईंनी सवाल केला पाहिजे, कारण ते जनतेचे प्रतिनिधी आहेत. आणि मला खात्री आहे की Anil Desai ही बाब अजित पवारांच्या निदर्शनास आणून देतील की बाबा आमच्यासारख्या विरोधकांना, म्हणजे त्यांच्या ते जे विरोधक आहेत तर त्या विरोधकांच्या वर पोलीस कसे अत्याचार करतायत, पत्रकारांवर कसे अत्याचार करतायत, कसे खोटे गुन्हे दाखल करतायत आणि ह्या सगळ्यांवर न्यायालयाने कसे ताशेरे ओढलेत, हे तुम्ही निदर्शनास आणून द्यावं अशी माझी विनंती आहे. मी एक पत्रकार म्हणून Anil Desai हे एक जनतेचे प्रतिनिधी आहेत आणि ह्या सरकारचा एक महत्त्वाचे मंत्री उपमुख्यमंत्री Ajit Pawar येत आहेत माण तालुक्यात, तर त्यांच्या हे निदर्शनास आणून द्यावं. काही नाही बोलता आलं तर किमान हे न्यायालयाचे कागद आहेत ना, हे तरी अजित पवारांना दाखवावीत. ही कागद न्यायालय अजित पवारांना दिली पाहिजेत. आणि Ajit Pawar ह्या न्यायालयाने काय म्हटलंय ह्याच्यावर जर त्या स्टेजवरून काही बोलणार असतील तर त्यांच्या येण्याला महत्व आहे, नाहीतर अजित पवारांनी माण तालुक्यात येऊ नये, कारण तुमचं सरकार काय अत्याचार करतंय, त्या अत्याचारावर न्यायालय काहीतरी म्हणतंय, त्याची दखल अजित पवारांनी घेतली पाहिजे आणि त्यांनी बोललं पाहिजे. नाहीतर मग त्या येण्याला काय अर्थ नाही, तुम्ही फक्त तुमच्या राजकीय स्वार्थासाठी येताय असं होईल, तुम्ही जनतेसाठी येत नाही असा अर्थ होईल. तर जनतेसाठी जर तुम्ही आला असाल आणि हा Anil Desai हे जे Anil Desai आहेत हे जर जनतेसाठी जर अजित पवारांच्या पक्षात प्रवेश करणार असतील तर जनतेच्या हितासाठी अनिल देसाईंनी आणि अजित पवारांनी बोललं पाहिजे.